हिंगोलीत काँग्रेसला गळती, माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर शिंदे शिवसेनेत दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेत प्रवेश. हिंगोली विधानसभेचे तीन वेळा प्रतिनिधित्व केलेल्या माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी काँग्रेसच्या अंतर्गत वादाला कंटाळून मागील विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली होती. ऐनवेळी काँग्रेसने हिंगोलीची जागा ठाकरे गटाला सोडल्यामुळे माजी आमदार गोरेगावकर यांनी हा निर्णय घेतला होता. मात्र त्यानंतर गोरेगावकर काहीसे नाराज होते. मागील काही दिवसांपासून शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी माजी आमदार गोरेगावकर यांच्या गाठीभेटी वाढल्या होत्या. त्यामुळे गोरेगावकर हे शिंदे सेनेत प्रवेश करतील हे स्पष्ट होऊ लागले होते. त्यानंतर रविवारी तारीख बारा त्यांनी गोरेगाव येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांनीही त्यांच्या भूमिकेशी सहमत असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर त्यांचा शिंदे सेनेत पक्ष प्रवेश होणार असल्याचे स्पष्ट झाले होते. तर खुद्द गोरेगावकर यांनीही भूमिका जाहीर केली होती. दरम्यान आज दुपारी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी आमदार गोरेगावकर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संतोष बांगर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, संजय देशमुख, द्वारकादास सारडा, भास्कर बंगाळ, कांतराव हराळ, तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, बालाजी गावंडे, रुपाजी पाटील, मदन शेळके, धीरज देशमुख, अमोल जमदाडे, भास्कर बेंगाळ, गजानन पोहकर, शेख नईम, शेख नौमान, खुशालराव हराळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान माजी आमदार गोरेगाव यांच्या पक्ष प्रवेशामुळे जिल्हाभरात शिंदेसेनेला मोठे बळ मिळणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदेसेनेला मोठा फायदा होणार असून राजकीय समीकरणे बदलणार आहेत. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.